गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळचं वातावरण झालंय. ते जा लावून तू की रांग उठ, पेपरला जायचंय ना. काही असं असतं आमच्यात, उठले की हिंडते ती. चुली इदस्तवर बसायचं, इदस्तवर कसं होतंय आता? चुलीवर पान तापायला मजा वाटते. उर का पटापटा.
आता काय करते, मजाच वाटते म्हणावं लागेल ना आता काय.
जा फुक तुला, मी चालली तिकडं. जा फुक. कुठला पेपर आहे या?
पॅटचा मराठी.
पॅटचा आणि ज्ञानू तुझा गणित वय.
मराठी.
अगं लय अवघड विषय झालं ना परत मग बंद असतं.
कसा अवतार गेलाय बघितलं का? आणि कशी चालली बादली टेकवत टेकवत. लय थेरा जा घाल के दाद्या त्याला.
तापलंय.
वर चल देती बाय ह्यांना जा घालून एकदाचा. सगळ्यांची सकाळ सकाळची कामं चालू झाली, ज्याची त्याच्या आपापली. जोर झालाय चुलीला, त्याच्यात राहिलंय अंघोळ करायचं. कापलेलं हो का एवढं फुटून आले. आज आता ह्यालाच पाणी देते. झालं तर झालं मोठं थोडंफार. आणि इथलं मकवान काढायचं. इथं येळा आहे का नाही हेच माहीत नाही. हाय हाय बरं झालं. काल वजं काढलं होतं रानातलं, कालचं वजं काय आणाय झालंच नाही. बापू लसणाची वजी घेऊन आलं, त्याच्यामुळं मकवान काढलंय मस्ती तर रानात, पण आणायचंच राहिलं. म्हणलं आता गुरव लागली वारला तो का. मग म्हणलं आता इथं आडी नडीला ठेवलंय त्याच्यासाठी तर मग म्हणलं चला आता इथलंच काढून न्यावं. अजून स्वयंपाक चालाय, कणिक मळून ठेवली या. भाजीचं ह्याचं बघायचं. आत्याची चालली देवपूजा. पण गुरं वाढायला लागली की सगळंच काम ठेवावं लागतंय, आधी गुरांचं बघावं लागतंय. असू द्या आता काढते वज, तुम्हाला ऐकू येत असेल गाई वराटली, एकच वापा राहिलाय ठेवला होता आपला, म्हणलं असाच लागतो. आज इथलंच भिजावणार आहे. काय होत्या ते 2-3 वाप. हे झालं तर झालं, तेवढंच मोठं आपलं. कधी असलं नसलं तेवढीच 2-4 वजी होतेली. मध्ये 2 दिवस पाऊस आलता तेव्हा चांगलं हिरवं झालं. कपडे धुवून झाली, वाळू घातली. आणि घरात काय चाललंय बघू. आमच्या आत्याचं काय चाललंय. वाळू झालं, पाणी लावलंय इकडं, झाड कुठपर गेलं सकाळ सकाळ. तिकडं लावलं, तिकडं चक्कूच्या झाडाला लावलं होतं काय म्हणतो मी. परत नळ्या सगळ्या गोळा करावं लागतात.
पण बघून दे कडे जाऊन दे पाणी.
नाही गेलं अजून, एक झाड राहिलं या, झाड राहिलं एक.
हा. हा, मी रात्री द्या ना. मी म्हटलं होईल भिजायचं पाणी आहे म्हणलं.
गरगरीत.
भाजी केली बटाट्याची.
बस किती
भात झाली, अजून शिजायचं आणि हे टमाटर टाकले.
का होतो
नको
एक टाकलंय आपलं.
नाही, ती पोरं लय पातळ भाजी खात. टमाटर टाकले चिरून अख्खच त्याच्यात, बारीक नाही केलं. पोरांना आमचं आवडतं टमाट्याची चटणी.
टमाटर पोरांना आवडतं म्हणून टमाटर.
ती खाते ती, मलाच टमाटा आवडत नाही खायला.
मला पण आवडतं म्हणजे असं भाजीत कुठल्या बी. पण काय होतं तुला नाही जमत त्याच्यामुळे मग
नाही तुमचं तुम्ही टाकून खात जा, माझं मला नाही आवडत टाकायला, टमाटच खायला आवडत नाही, मी खात नाही टमाटर.
<laughs> मला आवडतं टमाटर डाळ टाकून मस्तपैकी सगळं टाकलं का नाही छान भाजी होते ती. पण ते असू दे, तुला नाही आवडत त्याच्यामुळे मी लय हेच करत नाही. चला आता चपात्या लाटायच्या म्हणजे गरम गरम खाते ना. झालं देवपूजा झाली, झाडं निम्मी अर्धी भिजवायची झाली. ही तिकडे त्या झाडावर निघले सोडायचे पाणी एकदा आता, म्हणजे गरगरीत करायची ती कोपी मागच. आता ही एवढी लाईन ती आणि मग उद्याच्या तिकडली आडवी.
ती भिजावलंय कालच, इकडची झाडं भिजावल्यात कालच, ह्याची अलीकडच्या रस्त्याच्या कडची, इकडच्या साईडची.
हा कुठली तर मी बी भिजावली
आणि मी आधी सोडलं होतं.
त्याला, कारण की पाणी लागतंय जास्त.
ती झाडं सुकत्यात आणि ती हे
ती झाडं सुकली का नाही नीटच होत नाही लवकर आणि रान मुरमाच
हा दगडाचं रान आहे ना त्याच्यामुळं.
कसं माती नाही त्याच्यामुळं कसं होतंय लय जीवाच्या पड्या जपावं लागतंय, काय करायचं. एकदा हे झालं ना निघली होती वायर.
येतंय की पाणी. चला गुरांना पाणी दाखवून खाया टाकते.
हा.
चला गुरांना पाणी दाखवून खाया टाक. कालचा लसूण आणून हो का असा फेकलाय. एक गुणी कांद्याची रानातच आहे, आणलीच नाही. लसूणच आणायला गेला ना. 2-3 वजी लसणा चेन 4 पिशव्या लसणाच्याच होत, एका एक टाकून हे असं केले. हो आता हे सगळं नीट करायचं. परत हे कांदा ही काटून सगळं नीट वाळवून ठेवावं लागतं घरात. इकडं चाललंय सगळं असं. इकडचं झाडून काढले, अजून तिकडं झाडायचं राहिले.